आणि यानंतर एक मोठी आणि एक महत्त्वाची बातमी आहे मुंबईमधून. मुंबई विमानतळावरती आता दोन कोटींचं ड्रग्ज सापडलेलं आहे. चॉकलेट ड्रग्ज, बिस्किटं आणि चॉकलेटमधून सहा किलो कोकेन ड्रग्जची तस्करी केली जात होती. ड्रग्जची एकूण किंमत आहे दोन कोटी साठ लाख रुपये. ड्रग्जच्या तस्करी प्रकरणी एका महिलेला सुद्धा आता पोलिसांनी अटक केलेली आहे. चॉकलेट्समधून आणि बिस्किटांमधून या ड्रग्जची तस्करी केली जात होती. हा सगळा प्रकार जेव्हा पोलिसांच्या लक्षात आला तेव्हा पोलिसांनी ही बिस्किटं आणि हे चॉकलेट्स जप्त केले आणि त्यानंतर दोन कोटींचं ड्रग्ज जे आहे ते पोलिसांनी हस्तगत केलंय. सोबतच एका महिला आरोपीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे आपण पाहतोय की ड्रग्जच्या तस्करी प्रकरणी एका महिलेला सुद्धा आता अटक करण्यात आलेली आहे. या ड्रग्जची एकूण किंमत आहे दोन कोटी साठ लाख रुपये. चॉकलेट्स असतील, ही जी बिस्किट असतील, या बिस्किटांमधून ड्रग्जची तस्करी केली जात होती.